आता पुढे एक राजकीय बातमी आहे. शिवसेनेने आतापर्यंत इतरांच्या पालख्या वाहिल्या, आता शिवसैनिक स्वतःसाठी लढणार, हे मोठं विधान संजय राऊत यांनी केलंय. शिवसैनिकांनी महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी खूप मेहनत घेतली, आता उद्धव ठाकरे आणि शिवसेना मोठी करण्यासाठी लढायचंय, असं आवाहन संजय राऊत यांनी केलंय. या विधानातून संजय राऊतांना काय सुचवायचंय असा सवाल आता उपस्थित झालाय.
शिवसैनिकांनी दुसऱ्यांच्या पालख्या खूप वाहिल्या, आता शिवसैनिकांना स्वतःसाठी लढायचं आहे. कधी भारतीय जनता पक्षाची पालखी वाहिली, त्यांच्या आमदार निवडून आणले. बारामतीच्या जागेत सुप्रियाताईचा विजय व्हावा म्हणून शिवसैनिक शिवसैनिकांनी अक्षरशः रान पेटवलं. उद्याच्या विधानसभेत शिवसैनिकांनी स्वतः स्वतःकडे आपल्याकडे पाहिलं पाहिजे. सगळे आपलं आपण महाविकास आघाडीमध्ये जरी असलो तरी आता पहिली पसंती शिवसेना आणि माननीय उद्धव ठाकरे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.